नातेवाईकांनी नाकारलेल्या, नातेवाईक सापडत नसलेल्या, कुटुंब हयात नसलेल्या अशा मनोरुग्णांना आता मनोरुग्णालयातून कायमची सुट्टी मिळाली आहे. कुटुंबानं आधार दिला नसला तरी पुनर्वसन केंद्राचा मात्र त्यांना आधार मिळाला आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयानं 29 मनोरुग्णांना जागृती पुनर्वसन केंद्रात त्यांची रवानगी केली आहे. अशा मनोरुग्णांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांच्या पंखांना बळ दिलं जाणार असल्याचं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलं. मनोरुग्णालयात उपचार घेत असलेल्या 87 मनोरुग्णांना मुक्त वातावरणात राहता येणार आहे. मानसिक तसंच शारीरिकदृष्ट्या स्थिर असलेल्या 52 मनोरुग्णांची जागृती पुनर्वसन केंद्रात रवानगी करण्यात आली. तर मानसिक आजारातून बरे झालेल्या पण पॅरालिसिस, दिव्यांग अशा इतर आजारांना त्रस्त असलेल्या 35 जणांची रवानगी विशेष पुनर्वसन केंद्रात केली जाणार आहे. तिथे त्यांची देखभाल करण्याकरता कर्मचारी तैनात असतील. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात 15 जणांना तर आता 29 जणांना जागृती पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आलं. अन्य जणांची टप्प्याटप्प्यानं तपासणी करून पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं प्रशासनानं यावेळेला सांगितलं.